नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो. महाराष्ट्र शासन त्याच पद्धतीने संपूर्ण भारतातील जी विविध राज्य आहेत त्यांच्यासाठी एक गुणवत्तापूर्ण शिक्षण पद्धती राबवावी याच उद्देशानं भारत राजपत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि जो नियम होता की पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अनुत्तीर्ण करायचं नाही आणि ते विद्यार्थी पास होतील अशा पद्धतीचं धोरण आपण याआधी राबवलेलं होतं. परंतु आता आपल्याला सरकारचं नवीन धोरण पाहायला मिळतं. या धोरणानुसार आपण जर विचार केला तर पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा या नियमित होणार आहेत आणि जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये त्या ठिकाणी अनुत्तीर्ण होतील अशा विद्यार्थ्यांना त्याच वर्गामध्ये ठेवण्यासाठीचे निर्देश आपल्याला भारत सरकारकडून देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर खूप महत्त्वाचा मुद्दा खरं तर आहे हा. आपण मुद्दा क्रमांक तीन जर पाहिलं तर यदि उपनियम में निर्दिष्ट पुनः परीक्षा में उपस्थित होने वाला बालक प्रोन्नति के मानदंड को पूरा करने में पुनः असफल रहता है, यथास्थिति पांचवी कक्षा का आठवीं कक्षा में रोक दिया जाएगा. म्हणजे पाचवी किंवा आठवीचा आपण जर विचार केला तर तो विद्यार्थी जर असफल झाला, त्यांचे वेगवेगळे नियम आपण या टेलिग्राम ग्रुपवरती आपण हे परिपत्रकसुद्धा टाकतोय, ते व्यवस्थितपणे पाहून घ्या. या सर्व गोष्टी या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि खरं तर क्वालिटी एज्युकेशन कुठेतरी मिळावं विद्यार्थ्यांना, कारण की बऱ्याचदा असं पाहायला मिळतं की आठवीतून विद्यार्थी पुढच्या वर्गामध्ये जातो, नववीमध्ये जातो आणि दहावीमध्ये तो विद्यार्थी अडकतो. हेच जर आपण चाळणी परीक्षा जर पाचवीपासूनच त्या विद्यार्थ्यांना लागू केली, जसं की एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी चालायचं, जे तुमचे आता शिक्षक किंवा आता माझे जे शिक्षक बंधू भगिनींसाठी जो रूल होता तोच रूल आता या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा करण्यात आलेला आहे. ही एक दृष्टीने आपण जर विचार केला तर खूप महत्त्वाची बाब आहे, कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना गुण जर चांगले हवे असतील तर पाचवीपासून इव्हन त्या विद्यार्थ्यांचा पहिलीपासूनचा बेसिक खूप महत्त्वाचा असतो. त्या दृष्टीने हा खूप चांगला निर्णय आहे असं मी म्हणेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो विद्यार्थी म्हणजे त्याचं बेसिक पूर्ण करतपर्यंत त्या शाळेमध्ये सुद्धा राहू शकतो, त्याला काही असा नियम नाही की तो लगेच बाहेर काढेल. त्याच्या संदर्भातले हे काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा दिलेले आहेत. शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याच्या पालकांशी संपर्क करून संपूर्ण परिस्थिती विद्यार्थ्याची सांगणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यामध्ये काय काय गरजेचं आहे, म्हणजे त्याला काय काय इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे हे सुद्धा पालकांशी डिस्कस करणं गरजेचं आहे. हे सगळे मुद्दे या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत, तुम्ही व्यवस्थितपणे हे वाचून घ्या, खूप महत्त्वाचं पत्र आहे. त्यामुळं माझ्या सर्व पाचवीच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल, आठवीच्या विद्यार्थ्यांना विनंती असेल, तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. पाचवी आणि आठवी ह्या परीक्षा देखील आपल्याला दहावी पद्धती प्रमाणे त्याच पद्धतीने बारावीप्रमाणे आपल्याला उत्तीर्ण होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांना ऑल the best आहे. Thank you so much.